बाग साफ करायची आणि दोन ही कार्टी अजून आली नाही ती. रांडीच्या 10:30 वाजवलं नी. खय ए अभि,
तो खोटो
अरे काय मरतेस काय? किती वेळ झाला?
मरत त्या मरत नव्हतो, जरा संडास झाली ना आज <laughs> म्हणून लेट आलाय.
अरे मिळाला रांडीतून हागणार. तर तिकडची माहिती आहे ना नदी पलीकडची बाग, आंब्याची ती मोठी,
त्या नदीच्या पलीकडची ना.
हा त्या डोंगरातली.
चालू करतो करतो आजा कसा माझ हागायली होती हा, त्याच्यामुळे लेट झाला.
तर दुसरा काय यायचा?
त्या याचा पार्टनर त्याच पण जरा गेला नदीवर गेलाय. येताय
हागून यायचा कमी पण आहेत ना कार्ट्यान. हा
येता येता त्या सगळा खालची शकता व्हायच्या आहेत ना.
हा खालची नाही तर सगळी कणबा टाका साकटून.
नाही ना, कलमा ना कलमा ना खालची सगळी साखर टाव, चाय बी घेऊन यावा.
हा आता आता
आणि बाबा काठे बटर पण आणा, बटर
हा तू काय रांडीच्या सांगशील बट्टीवर आणि बिस्किटा त्याचे काम करा.
करता रांडेचा येताय की नाही ह्या मेला खोटाच काढला ना मारता वाटा. अरे रांडेच्या चल मेल्या मा शिव्या घाला ना हगा एवढा दूर मेला फटकेल तुझ्यावर.
त्या म्हातारा काय बोलला काय? अरे काय त्या मटण खाल्ला होता रे.
चोकलनी करा गावात बटर खाल्लं चोकलनी करायचं संध्याकाळ कितना बटर आणायला सांगत नाही ते.
होय. अजून काय बोलला?
अरे त्या बटर आणायला सांगितलं मी.
मटण जास्त न सांगायचं ना.
त्यांना मेल्या काय 5-20 चाललाय मेले चंदन सांगायचं चोकलनी करायचं. अरे आजा
हे नदी पलीकडची हीच बाग
अरे अडाकलो थांब मेले अडाकलो. सगळं केवढा ह्या
कात ना सांगितलं नदी पलीकडची.
मग हीच बाग ती खोटाची,
अरे ही नाही मेला त्या साईडला आहे ती,
रांडेच्या हीच बाग खोटाची. अरे पलीकडची मेला पाटलाची बाग आहे.
काहीतरी चुकता वाय ती बाग आहे.
अरे हीच बाग आहे, माझ खोटान सांगायला स्वतः मी मेला चोऱ्या आलो होतो इथे एकदा, माहिती मी चोऱ्या आलो होतो मी.
गावात राहण्याची माहिती.
माहिती आहे. चल या बघ ही बाग करायची आहे, चल लवकर साफसफाई करूया.
हा ही बाग करायची आहे.
होय
अरे मेल्या बस इथे त्या ठेड्यास काय माहिती आहे.
अरे बस काय, अरे ठेरड्यास काय मेल्या आला ना बेकार आहे तो खोट किती लढवल आपली.
अरे नाही चल. अरे त्या परवा काय झाला रे, आम्ही विषय केला.
अरे तामरू दे हा राजा हे कोयता काय लावला समोर.
अरे अरे होय होय
अरे मेल्या जाईल मेल्या कामात तुझी मेल्या आता झालं लग्न मरताय मी याला नको तर पराक्रम होता.
नाही नशीब सांगितलं. होय होय हा
तामरू दे. परवा काय झाला माहिती आहे का?
काय
हा परवा माहिती आहे का अमावस्या दिवशी काय झालं का काढला काय वाडी
काय वाल काढलाय, मात काढलाय.
मेल्या रात्री 12 वाजता औषधच्या दिवशी मी आणि वरच्या वरला प्रदीप वाडी पिया गेलाव 11 वाजता रात्री.
हा
दोघं येत होताव उंबरचा उंबर स्मशान त्याच्या खाली वरनं येत होता दोघं लेवल मध्ये फुल.
हा हा माहिती आहे मला. हा
आवाज यायला लागलो बाईचा आवाज.
काय मात सांगा मी आलो तर बाईक पकडायला
बापचा का तुझ्या? अरे ती बाई तसली बाई नव. अरे मेल्या दक्षिण दक्षिण जा जा आता जा.
बापरे होय नको.
त्या दक्षिणीचा आवाज खालनं पांढरी साडी फटफट परती पाशी फाटली लागला मुताय चारा चारा मेल्या चड्डी.
राड्या लाक्याचा.
मग मी कसा मी डेअरिंग बाद ना गुरव म्हणजे डेअरिंग बाद मी म्हणलो मी सांगा तुझ्या तोंड काढले म्हटला आज्या असं तर म्हटलं घाबर असणार आज्या घाबरू नको म्हटलं मी आहे ना म्हटला.
होय.
मग पुढं गेला आम्ही जरा योशी माझ्याकडे बघू मी असा बघू, योशी बघू मी असा बघू.
बघायला मी पाट पकडला असं तीस याला बाई
अरे रांड्याच्या बाई नवा जकीन जकीन जा बापडायचा मेल मेल ना वर तू चला कळल.
लक्षात लक्षात माझ्या.
तर मम्मी खय होत होता काय तर सांगत होतो हा जकीन बाई ती बघ माझ्याकडं मी बघ मी कसा मी डेअरिंग बाद ना गोर मी आहे मी घाबरलाच नाही दिस ती ती तशीच ती म्हण अबे इकडं यो हा नाही अरे रांड्या जकीन आहे ती जकीन मग बाई हा मग ती माय बोलव ना मी पाय बघितलं तिचं पाय मेल्या उलट तिथनं अरे भोसड्याच्या जखिनीच हा तिथनं मी धाव ठोकली.
हा जकीन जकीन बाई पकडली पाटणं. गुरव ना तू हे घाबरले असं. नको जाऊ मी जाता नक्की नाही लक्षात नाही. हा मी सरळ करायला आलो तुझे पाय असे. मी हा जकीन. हा
पाठीपा सांगता पाठी बघू नकोस काय झालं पाठी बघू पाठी बघायचा नाही ना अशा वेळी.
बर पाठी बघायचं नाही.
मी सुसाट पडत माडी बिडी मेल्या त्या नदी नदी लागते मध्ये आपली पर्या त्यातनं मेल्या ह्या ढोपरा इकडे लागला माझ्या इकडं आहे ढोपरा बिपरा फुटली आमची.
हा
परदीपाचा ह्या तोंडावर आपटला मेल्या घरी गोट्या झोपून.
पण ती माझी बॉटल काय पडली जाऊन येऊ का जरा बघून.
अरे रांडेच्या तिथं नाया आहे ती आम्ही गेलो होतो दुसऱ्या दिवशी नाया तिथं ती
नाही ती अरे कोणत्या पियाला म्हातारा खेळला.
मरू दे काय त्याचा घेऊया काय काय झालं
हा थांब थांब अंडीच्या मी ना DSP आणली कालच्यातली माझी जरा उरली होती.
आई सवलत मस्तच काम केलंस तू कामच केलंस काय मिळाला रांडेचा मस्त अशी चिलटी चावटा चिलटी चावटातले
काय खेळल्यास काय समजताय. अरे दोन घोट पिऊया आणि कामास सुरुवात करूया.
वड मिळाला लवकर वड वाट लागले मिळाला लवकर ह्याच्यात दे लवकर दे. त्यामध्ये बघता ना खाली रांडे येतो त्या पोरगा पण आहे ना खोटाचा भिकार रोड आहे आयुष्य पण भिकार रोड पण मी बघत नाही सारखा रांडेचा असा लक्ष बिक्ष ठेवत असतो.
हा बास बास आई सवाल तर ऐकायचा कोणतरी. अरे रे पाणी घे. बाद लागतंय बाद लागताय.
बघ जरा टाकूया पकड लवकर लक्ष ठेवा फक्त.
टाकूया काय
आणि पाटणं बिटणं यायचं आणि आपल्या अशी किटला उडवायचा ना रांडे दोघा दोघा
मा जास्त पाणी नको टाकूस. बास बास एवढेच नको जास्त नको बास मला कडक लागता.
बरोबर आडच आहे
आता कालच्यातली उरली होती थोडीशी ती घेऊन आली लगेच.
काम. त्या काल ह्याच्यात गेलो होतोस की काय त्या खालच्या पार्टी होती ती चिरेवाल्यांच्यात गेलो होतो मार नाही रांडेच्याने सांगितलं.
माज बोलवला नाही त्यांनी. ही दुपारनंतर पिऊया. चला आता कामात जरा सुरुवात करूया.
आता मात्र एनर्जी आले आता सगळा सलटवडा बघ ह्याचा मी खोटाई सगळी बाग सलटवटा मी खयची सलटवटा सांग ती कलबा पण टाकतात तो ओढून द्यायची.
बस काय बस हात नको लावूस.
मी तो माझी एनर्जी आली आता.
पांडी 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 तू तुम्हाला खोट सांगतो मला सगळं सगळे बाग सगळी साफ करून टाकतो त्याचे.
अरे
पोटानू तोडला सगळा तोडला मी.
अरे अरे माझ्या आंब्याची फांटी तोडलीच र.
मग सगळा बाग तुम्ही काय बोला बाग साकटवायची सगळी बाग साकटवली मी. हे बघ ह्या पण घ्या कला मग तोडा आता.
या चादर ठेवती तिकडे जा जरा. रांडेची तू तिकडे ते हे करायला सांगितलं इकडनं जरा झाजरो ने झाजरो ने या आपसडे झाजरवलं त्या आज ठेवलं तिकडे. अभिजी सोलटावताय तात्या. नशीब हागायची कळ आली म्हणून तेवढ्या काल. अरे किती आंबे धरलेले रे याच्यावर रे. अरे तुम्हाला दोघांनी काम देऊन काय उपयोग नाही. नंतर संध्याकाळी तो बाग पूर्ण चोखलून जा, त्याशिवाय बाहेर पडायचं ना बागेतून. त्या दुसऱ्या दुसरा काय येता त्या बघा खुटलू भर त्याच्या हगरा नुसता.
हगाय गाडीकडं
हा वाट लावून टाकली दोघांनी पोरांनी. काय रे काय झालं? तात्या काय बोलला नाही ना?
अरे राणीच्या होतच कर तू तुम्हाऱ्याच्या माझी काड काड काढला तात्या राणीच्या हगाय जातो तू तुम्हाला कानाखाली दिलं नदीवर असेल एक मेऱ्या तर बाग साफ कर आता.
चल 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 घेऊया चल.
मेलच मेला हगायणार मेला 4 तास मरत बसवली तर माझी लेवल मेला त्यात ना.
काय म्हणतोय
मग मेला
मी काय म्हणतो ते कणबाची फांदी तोडूया का इकडे खालच्या?
बापसाकडं मी तोडली माझी काढला ना राणीच्या डबा तसं जेवूया चल.
हा जाऊया थोडस इकडे साफसफाई करूया. चालेल. त्या तात्या पण ना आवली आहे रांड्याचा. मेलच मेलं तात्याच्या काय सांगतो मेलं. भात झाला मेला डबा तर खाऊया. कामा किती करणार?
टाकी मरू डबा खाऊ मस्त लॉन्च आहे
माणसा बायकोन दिला नाही ता बी माझ्या वरच्या वाडीला ना चारावर ना माझा जीव अडकला.
जावा. राणीला लग्न झालं ना तुला?
लग्न झाला पण ती परवा चोपन्न करायला गेलो ते बाय ते माझ लाईन देत होती.
होय काय मग चकणी असेल ती.
हा हे सांगितलं मी नाही राणी चांगला दिसता का आणि माझ मला भांड्या मिल्या थोडा मजबूत मदत करता. एवढी भांडी असली ना तर कोयता घेऊन येणार माझ्यासमोर, थार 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 तोडणार. मी तिच्या आशेवर फांदी तोडताना नाही चांगला दणका नाही.
तुझी पण पांढरी तोडल एक दिवस. तात्या आला बघ. फसवला फसवला.
कसं का त्याला ये जा थोडीशी साफसफाई करूया. हा
या अरे मीला 4:30 झालं आम्हीला एवढाच एकच केलेला आहे.
हा काय गेला उडत तात्या, तू झोप जरा आराम करूया.
अरे झोपत मरू दे माझ्या कुठ्या थांब गुस्ता गांधी.
हा जकीन ये ये जकीन, अभिकडे गेली होती माझ्याकडे कधी येणार?
जकीला पकडला.
काय चला रे, झोपलाय? अरे मी आहे रांडीच्या माझ्या बा झोपू नकोस, मी याला जक्की नतो आणि मी होतो मा सर बनवलं असंच मी या सरबर त्या खोटा खाली तुझ्या
हा नाही नाही, सध्या बायको घराशी नाही ना रे.
त्या बाप बाप सगळं मी याला बायको घराशी नाही मी याला.
हे 5:30 वाजले ना,
5:30 झालं, जाऊया.
मी त्या खालच्या माडीवाल्याकडे भेटतो आणि माझ जरा जोरात हागाय झाली ती काय घे.
जा तू त्यात लायकी जायचा. मी येतो तात्याकडे पैसे घेतो आणि येतो तुझ्याकडे माडी पी नाही ना मग रे त्यास काय आता सांगतो.
हा जा, त्या सांगू नको काय.
ओ काटानू
काय रे
झाला झाला सगळा साफ केला आम्ही, सगळे सगळे सकटावून टाकला.
नक्की काय
आजांनी मी
का काय आहे हगाय
तुला 500 रुपये द्यावा ना, माडी बी जायचं
उद्या चेक करते जाऊ. आज मला त्या वर दुसऱ्या बागेत जायचं आहे.
आहे. जा ना सगळे टेन्शन आमचा भरोसा नाही का तुमच्यावर?
नाही भरोसा आहे तुमच्यावर.
मग मग आम्ही सगळा केला आता माडी पण येतात. चालेल चालेल, उद्या सगळं बघा, आरामात बघा.
हा चला.
चालेल चालेल.
याला मी ना नक्की. अरे हा सोंडू खायचा आलाय मधी आईला.